हा ए ए Babdya, आज नाही तू दूध सांडलंस, आज मी तुला बाहेर घेऊन जात नसतो. नाही काय नाही,
धावतोय कसला.
माझ्यावर धावतोय का? नाही, आज तुला बाहेर नेत नसतो मी. आज आज तू दूध सांडलंस. ओके ओके, ब्राउनीचं लक्ष बघ. काय मग दूध सांडशील का? हा दूध वाटीभर दूध तू सांडलंस आज, मग सांडशील का दूध? नाही Babdya,
राहू दे, तू तर सांडलं बी नाही तरी बी नाही म्हणती. हा, बाहेर जाण्यासाठी काय बी.
तू दूध सांडशील का Babdya? दूध सांडशील का? नाही? तुझं काय मध्येच, तू पण सांडलंय का? सांडशील का? हो काय हो, मोठ्याने बोल. हा आणि लपतो, लपत होता, लपत होता दूध सांडल्यावर, इकडे म्हणल्यावर काय रस्ता अडून बसलास तरी आज नाही. आज तू मोठं कांड केलंस घरामध्ये. हा ब्राउनी, हे तू तू इकडे बघ, इकडे बघ. ही बी सामील होती त्याच्यामध्ये. अरे मग सांडशील का दूध? दूध सांडणार का? नाही ना? चल मग घेऊन जातो. हा चल मग, चल तिकडं तिकडं. तुझं काय? हा चल, हा चला चला, हो चल. ब्राउनी तुला <laughs> तिचं बघ कशी गाय चालली.
त्याला नाही मला नाही मग असं होतंय.
ते बघ बघ, ते बघ, उडी मारायला पाहिजे याला अंगावरती. काय बरं चल, माझ्या लय लाडाचं आहे बाबा हे Babdya, माझं पिल्लू.